जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
रत्नाकर पगारे सर यांचा 85वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. 40 वर्षाच्या शिक्षकी सेवेत ज्ञानमाता विद्यालयात स्काउट्स मास्तर राहिलेले, 14 वर्ष राज्याचे भारत स्काउट गाईड प्रशिक्षण केंद्राचे सहाय्यक आयुक्त पद भूषविलेले व दोन वेळा राष्ट्रपतींच्या हस्ते स्काउटसाठी सन्मानित झालेले सेवानिवृत्त शिक्षक श्री रत्नाकर विश्वनाथ पगारे सर यांचा 85वा वाढदिवस संगमनेर शहरातील हॉटेल वेदस या ठिकाणी माजी विद्यार्थी व स्काउट सेवाभावी संस्था संगमनेर यांच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सौ दुर्गाताई तांबे व विविध मान्यवर, माजी विद्यार्थी व स्काउट्स सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
86व्या वर्षात ते पदार्पण करीत आहेत आणि त्यानिमित्तानं आजचा हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय कळसकर गुरुजी, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, असे आमचे सगळ्यांचे नेते, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो, असे सन्माननीय आमदार. सरांनी म्हटलं तसं ते आजही आमचेच आमदार आहेत, कारण दादा नंतर आहेत पण डॉक्टर आमच्यासाठी सर्वप्रथम आहेत, असे आमचे सगळ्यांचे नेते डॉक्टर सुधीरजी तांबे, व्यासपीठावर उपस्थित असणारी सर्व स्काउट प्रेमी मंडळी आणि माझ्यासमोर उपस्थित असणारे सर्वच स्काउट प्रेमी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आजच्या विज्ञान युगामध्ये सगळ्यात प्रथम प्रत्येक जण एका ठराविक वयानंतर पहिल्यांदा प्रश्न विचारतो. डॉक्टर आपल्या समोर प्रत्येक जण आज आपण विचारत नाही की तुमच्याकडे किती पैसे आहेत, किती बँक बॅलन्स आहे. आपला पहिला प्रश्न असतो प्रत्येकाला की सर असेल, मॅडम असेल किंवा आपण एकमेकाला विचारताना पहिला प्रश्न विचारतो, कशी तब्येत आहे, ठणठणीत आहात का?
आणि ज्यांनी माझ्या बंधूचा 85वा वाढदिवस साजरा करत आहे किंवा केलाय, असे स्काउटचे भावी विद्यार्थी, स्काउटचे भावी पथक, या सगळ्यांना प्रथम धन्यवाद, आभार, आभार, आभार.
आता बंधूबद्दल मला बरंचसं बोलता येईल, कारण ते आहेत 85 वर्षाचे, मी आहे 83 वर्ष, 2-2.5 वर्षाचा फरक आहे. तेव्हा त्यांची कारकीर्द मला सगळीच माहिती आहे, माझं सगळं त्यांना सगळं माहिती आहे. तेव्हा आता बोलायला काही राहिलेलं नाहीये. तरी पण माझ्या मते माणसानं जीवनामध्ये माणसं जपायची, माणसं जिंकायची नाही. जिंकलेली माणसं समजतात मला बॉस आहे, त्याच्यापासून ती माणसं दूर जातात आणि बॉस शेवटी एकटाच पडतो. माझ्या बंधूंनी माणसं जपली त्याचं एक सत्य आहे, त्याचं एक फळ आहे, त्याची वास्तवता आहे.
करना कमाल है, नफ्स नफ्स में बिखरना कमाल है, बुलंदी पे पहुंचना कोई कमाल नहीं, बुलंदी पे ठहरना कमाल है. असे आमचे पगारे सर यांनी आयुष्यात, उभय आयुष्यात मी अत्यंत त्यांना जवळून पाहिलेलं आहे. त्यांची सिन्सिअरिटी, गंभीरता कामाची आजही ती माझ्या नजरेसमोर आहे. आणि एवढंच नाही तर आता ज्येष्ठ नागरिक संघटना जे महासंघ आहे, जे कळसकर गुरुजींच्या मार्गदर्शनात आम्ही तयार केलेली आहे, तर त्याच्यात सुद्धा त्यांचा जो सहभाग आहे अजूनही तो तसाच आहे जे एकेकाळी ते यंग असताना करीत होते. अधिकारी पण आहे संगमनेर तालुक्याचे. तर अशा व्यक्तीला आज जसं जिसे कहते हैं भगवान, खुदा, परमेश्वर, गॉड, तो मेरी उससे प्रार्थना है कि उनको यानी जिसे कहेंगे कि और भी जिंदगी में और भी बड़ी जिंदगी.
त्याच्या हाताने स्वयंपाक करणं आणि एक स्वयंशिस्त लावण्याचा प्रयत्न फादर उबर यांनी केला. आणि तेव्हा डॉक्टर तांबेंनी पहिल्यांदा समुद्र पाहिला, त्यामुळं तो पहिल्यांदा पाहिलेला समुद्र फादर उबर यांच्यामुळं ते कधीच विसरू शकत नाही. आणि आपण तर बघितलं की आता पगारे सर म्हणजे एका उत्साहाची मूर्तीचे, वय काही वयच समजत नाही अशी त्यांचं सुद्धा एक त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आजही ते आपल्या संपूर्ण ह्या स्काउटच्या कार्यासाठी त्यांनी वाहून दिलेला आहे. खूप मोठा ग्रुप हा या ठिकाणी आहे. आता आमच्या कळसकर गुरुजींचाही 3 तारखेला कार्यक्रम आहे. कळसकर गुरुजी सुद्धा अतिशय उत्साही आहे आणि याला एकच कारण म्हणजे सर्वांचा आहार, जो आहार आहे, आहार आणि विहार. आता विचारावं लागेल कसा आहार आहे आणि कसा विहार आहे, त्यामुळे हे एवढे तरतरीत आहे. असं इथं ते आपले सर्व तरुण आणि 50च्या पुढे जे आलेले आहेत त्यांना निश्चितपणे वाटत असेल की इतकं वय होईपर्यंत.
खरं तर आता 35-40 वर्षाचे झाले तरी बरंचसं काही ना काही नवीन नवीन सुरू होत असतं. परंतु आमचे कळसकर गुरुजी आहेत, त्यांना अध्यक्ष केला आणि पगारे सर सुद्धा कधी बघा तसेच असतात, हसतच असतात.
मान्यवर इथे खूप आलेले आहेत. सर्वच उपस्थित बंधू भगिनी आणि महिला भगिनी पण मोठ्या प्रमाणात आहेत. खरोखर खूप छान कार्यक्रम आणि हे सर्व आमच्या या सर्व सहकार्यांनी ज्यांचा आता इथे उल्लेख केला, त्यांनी खूप काम होते. नारायणरावजी ते पोलीसमध्ये पण होते आणि आर्मीमध्ये पण होते. ती शिस्त त्यांच्या नसानसामध्ये भिनलेली आहे. त्यामुळे ते एखादं काम हाती घेतलं, मला त्यांचे सकाळपासून 10 फोन झाले आणि त्यांनी सांगितलं तुला वेळेवर यावं लागेल. म्हणलं येईनच बाबा मी. <laughs> तर मी सांगत होतो की आता सरांचं हे करत असताना मला निश्चितपणाने आमचं लहानपण आठवतं. मी राहायला रंगारगल्लीमध्ये होतो, शेजारी पेटीत हायस्कूल होतं, पण आमचे वडील म्हणे नाही तुला ज्ञानमाता शाळेमध्ये टाकायचं. तिथून म्हणजे माझ्या फक्त एक ओळ होती मध्ये फक्त पेटीत हायस्कूलमध्ये आमच्या घरामध्ये, तिथे आम्ही भाड्याने राहतो, पण आम्हाला त्यांनी सांगितलं तुला ज्ञानमातेत जावं लागेल. तर मला आता मी लहानच होतो, त्यांनी वडिलांना पुढं त्यावेळेस तर काही कुठे जायची सोय नव्हती मॅडम. आता तरी काही मुलं विचारतात प्रश्न, पण आता त्यावेळेस तर अजिबातच सोय नव्हती. गेलो आम्ही ज्ञानमातेत. सुरुवातीला मला वाटलं यार इतक्या दूर पाय करून जायचं तिकडे, त्यावेळेस तर काही सायकल सुद्धा नसायची. पण मी तिथे गेल्यानंतर मला समजलं की ठीक आहे, शिक्षणासाठी पेटीत हायस्कूलचा शैक्षणिक दर्जा वगैरे खूप चांगलाच होता त्यावेळेस, म्हणजे नामांकित हायस्कूल आहे ते. परंतु ज्ञानमातेमध्ये जे आहे ते एज्युकेशनचा जो खरा अर्थ आहे की माणसाला घडवणं. शेवटी काय केवळ ज्ञान देणं म्हणजे काय एज्युकेशन नाही ना, त्याला आत्मभान दिलं पाहिजे, तू कोण आहे, तुझं काय कर्तव्य आहे, हे खऱ्या अर्थाने जे आम्हाला शिकलो असेल आम्ही तर ते ज्ञानमातेमध्ये शिकलो. गेल्या गेल्या आम्ही आठवीलाच गेलो तर तिथे पहिलं स्काउटमध्ये तिथे झालं आणि मग स्काउटमध्ये गेलो, तिथे फादर हुबर ते आम्हाला इंग्रजी पण शिकवायचे. खूप अतिशय प्रसन्न व्यक्तिमत्व होतं फादर हुबर यांचं, अतिशय म्हणजे प्रेमळ होते. आम्ही त्यांच्या घरी जायचो, आमचे नागरी म्हणून एक क्लासमेट होता, काही पण आम्ही फादरची चेष्टा करायचो, काही करायचो आम्ही, मला अजूनही आठवतं. पण ते एखाद्या इतके प्रेमळ ते होते, त्यांच्या रूममध्ये जायचो, तिथे काही जेवायचं, काही करायचं, म्हणजे एकदम एकदम घरच्यासारखं त्यांचं त्या ठिकाणी स्वभाव. आणि ते स्काउटच्या बद्दल त्यांनी एवढी तळमळ होती की मला माझ्या मते, मला स्काउटचा सगळा इतिहास नाही सांगता येणार, लॉर्ड बेडन पॉवेल यांनी स्थापन केली, परंतु महाराष्ट्रामध्ये आणि भारतात तरी मला असं वाटतं की फादर हुबर यांनीच स्काउटची चळवळ जास्त जिल्ह्यामध्ये खूप चळवळ त्यांनी सगळीकडे प्रसार करायचा प्रयत्न केला. तर ते कृतज्ञता असते. आणि म्हणून आपल्या गुरुविषयी इथे कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सोहळा आहे की ज्या गुरुंनी म्हणजे आता 85 वय सरांचं, मी म्हटलं सरांचं वय असं काय 85 वगैरे म्हणू नका, कारण सर शेवटी वय काय असतं मित्रांनो, मानण्यावर असतं.
तर सर ते स्वतःला 20 आणि तिसरं म्हणजे पॅट्रिओटिझम म्हणजे राष्ट्रभक्ती. या तीन गोष्टीसाठी त्यांनी ती चळवळ सुरू केली आणि ती जगभर ती चळवळ गेली. नंतर पुन्हा त्यांनी जवळजवळ आता एकशे काहीतरी 1910ला सुरू झाली वाटतं ना, 7ला सुरू झाली. आणि मग स्काउट आणि मग गाईड मुलींसाठी सुरू केलं त्यांनी 1910. आणि काय असतं की शेवटी म्हणून माणसं घडली पाहिजे.
मी अध्यक्ष या नात्यानं त्यांना शुभ आशीर्वाद देईन आणि पुढलं त्यांचं कार्य असाच वाढो, त्या या कार्यात खूप मोठ्या हो अशी परमेश्वराची प्रार्थना करेन. आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व सन्माननीय बंधू भगिनी, आज या ठिकाणी अध्यक्ष भाषण म्हणजे शेवटचं भाषण. सगळे श्रोते कंटाळे, म्हणजे 1961 पासून मी आणि ते शिक्षक होतो तेव्हापासून त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं ते वही पूर्ण भरून जाईल आणि म्हणून आता ती बोलण्याची वेळ नाही आहे. परंतु पगारे सरांनी आपल्या विद्यार्थ्यांना जे शिक्षण दिलेलं आहे ते म्हणजे शिस्त, नियमितपणा आणि शिस्त. ज्याच्या जीवनामध्ये शिस्त आहे तो आयुष्यभर मोठा होतो, समाधानाने जगतो, आनंद राहतो.
जगणं हे आहारावर नाही, जगणं हे अंतःकरणामध्ये तुमचे कोणते विचार आहेत त्याच्यावर जगणं. बऱ्याच वेळेला अंतःकरणातले विचार तुम्हाला अशक्तपणा आणतात. द्वेष, मत्सर, स्वार्थ अनेक गोष्टी आहेत. आणि समोर ती माडी पाहिली, घर पाहिलं असं मला नाही, बरोबर? हे असं कधी मिळेल? अशा प्रकारच्या कोणत्याही भावना ज्या वेळेला तुमच्या अंतःकरणामध्ये नसतात त्याला शुद्ध जगता येत. अन्नावर नाही, अन्नावर अजिबात काय होत. एक पोळी दिवसाला, दिवसाला दोन पोळी, सकाळी संध्याकाळी, काही दुसरं काही नाही. तेव्हा अशा प्रकारे जगण्याचा जो दृष्टिकोन जो मला मिळाला, तर माझ्या सहवासामध्ये काही माणसं आली. फादर ओव्हर आले, फादर एडमंड आले, मदर तेरेसा आले, APJ Abdul Kalam राष्ट्रपती पदक स्वीकारताना त्यांच्याबरोबर 4 मिनिटं बोलण्याची मला संधी मिळाली. झैल सिंग बरोबर अर्धा तास जेवणाची संधी मिळाली. अशा अनेक माणसं बाबा आमच्या बरोबर अर्धा तास चर्चा करता आली. आणि यातून मला कळलं, अहो, ही माणसं किती महान आहे.
यांनी आयुष्य वेचलं. फादर उभारणे एकच फादर अल्बर्ट नावाचा माणूस. बीएचा निकाल लागला, न्याहारी करायला बसले. वडील म्हणाले, डॉक्टर तुम्हाला खूप आनंदी आहे आज. अल्बर्ट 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 बहीण आई वडील न्याहारी करत होते. घरी एक कॉपरेटिव्ह दुकान, 10 गाया. अल्बर्टने ऐकलं, अल्बर्ट बोलत का नाही? मला खूप आनंद झाला, तू बीए झाला, आता सगळा माझा धंदा सांभाळणार आहे. त्या अल्बर्टने एकच वाक्य वापरलं, 3 दिवस झाले मी जर्मनीमध्ये जाऊन फादर होण्यासाठी नाव नोंदवलं. जर्मनीमध्ये जाऊन 3 वर्षापूर्वी त्या सोसायटीमध्ये नाव नोंदवलं, मी तुमचा राहणार नाही. 17 वर्ष अभ्यास केला पॅरिसला, जर्मनीला, आणि 49 साली भारतात आले. ज्ञानमातेला 52 साली आले, 53 साली माझी भेट झाली आणि त्यांच्यामुळे मी आज उभा आहे हे मला सांगायचं. सांभाळणारी, माझे प्रेम करणारी सगळी माणसं असल्यामुळे मी संस्था चालू शकतो. तेव्हा या ठिकाणी माझं कुटुंब आलं, दोन मुलं आले, माझ्या ॲडव्होकेट चिरंजीव आले, सगळे आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.